नमस्कार मित्रांनो, udhav thakare काळ्या जादूचा बादशाह काय आहे ही बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं अधिकृत निवासस्थानी ही वर्षा बंगल्याची ओळख आहे. मात्र उद्धव ठाकरेंचे शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी या बंगल्याबाबत एक वादग्रस्त विधान केलं आहे. वर्षा बंगल्यावर जादूटोणा झाला आहे, रेड्यांची शिंगे पुरले आहेत, त्यामुळे देवेंद्र फडणवीस त्या ठिकाणी जात नाहीत असं संजय राऊत यांनी म्हटलंय. दरम्यान udhav thakare काळ्या जादूचे बादशाह आहेत अशी टीका एकनाथ शिंदेच्या सेनेतील नेत्यांनी केली आहे. संजय राऊत म्हणाले होते की देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर जायला का घाबरत आहेत, त्यांचं कुटुंब का घाबरत आहेत, वर्षा बंगल्यावर असं काय घडलं आहे की फडणवीस तिथे जायला घाबरत आहेत. हा संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेसाठी चिंतेचा व संशोधनाचा विषय आहे. मी कुठेही म्हटलं नाही की तिथे लिंबू मिरच्या असतील. वर्षा हा सरकारने मुख्यमंत्र्यांना दिलेला अधिकृत बंगला आहे आणि फडणवीस या बंगल्यावर जायला तयार नाहीत. त्यांनी नेमकी कसली भीती वाटत आहेत, तिथे नेमकी काय घडलं की याआधी तिथे असणाऱ्यांनी घडवलं, राज्यातील जनतेसाठी हा चिंतेचा विषय आहे असा टोला संजय राऊत यांनी लावला होता. त्यावर रामदास कदम यांनी udhav thakare हे काळ्या जादूचे बादशाह आहेत असं म्हणत त्यांच्यावर टीका केली आहे. udhav thakare हे काळ्या जादूचे बादशाह आहेत. ज्यावेळी udhav thakare वर्षा बंगल्याला सोडला त्यावेळी वर्षा बंगल्यामध्ये एक टोपलीभर लिंबू सापडली होती हे एकनाथ शिंदे यांनीही सांगितलं आहे असं वक्तव्य आता रामदास कदम यांनी केलं. संजय राऊत आणि सामनाकडून एकनाथ शिंदे यांची सातत्याने बदनामी केली जात आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे संजय राऊत यांच्या विरोधात कोर्टात जावं असंही रामदास कदम यांनी म्हटलं आहे. उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली, त्यावरही रामदास कदम यांनी टीका केली आहे. रामदास कदम म्हणाले की एकीकडे देवेंद्र फडणवीस यांची भेट घ्यायची आणि दुसऱ्या दिवशी अमित शाह यांना अफजल खान म्हणायचं, हे यांचं धोरण. तसंच संजय शिरसाट यांनी जे मत मांडलं ते त्यांचं एकट्याचं मत असू शकतं. उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि एकनाथ शिंदेची शिवसेना एकत्र होण्याची काही शक्यता नाही. एकनाथ शिंदेंनी बाळासाहेबांची शिवसेना सांभाळली आहे. जर आम्ही उद्धव ठाकरेंबरोबर असतो तर आमचे आमदारही निवडून आले नसते. एकनाथ शिंदेंनी 80 जागा लढवल्या आणि 60 आमदार निवडून आणून दाखवले, ही बाब महत्वाची आहे. काँग्रेस बरोबर जाऊन मुख्यमंत्रीपद घेतलं की काय होतं हे उद्धव ठाकरेंना जनतेने दाखवून दिलं आहे असं रामदास कदम म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.